नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. आज तुमच्या आशीर्वादामुळे आपल्या चॅनलचे सहा हजार तीनशे एकतीस सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत आणि हे केवळ तुमच्या आशीर्वाद आणि प्रेमामुळेच झालेले आहेत. काही लोक आपल्या व्हिडिओचा वॉच टाईम वाढवण्यासाठी नको ते व्हिडिओ टाकतात, परंतु आपल्या चॅनलला तुम्हाला नेहमीच चांगले आणि काही भक्ती भक्तीचे व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ आणि काही छत्रपती शिवाजी महाराज तसेच गणपतीचे व्हिडिओ असे मी टाकलेले आहेत. आणि आपला चॅनल मॉनिटाईज होण्यासाठी चार हजार तासाचा जो केवळ वेळ दिलेला असतो यूट्यूबने आपल्याला, तो पूर्ण करण्यासाठी काही लोक बरेच असे वाटेल ते नको नको ते व्हिडिओ लोकांना टाकतात आणि ह्या व्हिडिओमधून समाजाला नेमका काय संदेश देतात हेच कळत नाही. परंतु आपण तसे न करता आपल्याला जे योग्य आहे ते चांगलं वाटेल आणि जे आपल्या घरातील सर्व कुटुंबातील लोक आपले व्हिडिओ प्रेमानं आवडीनं बघतील असेच व्हिडिओ मी आतापर्यंत टाकलेले आहेत. वॉच टाईम हा आज ना उद्या आपल्या चॅनलचा नक्कीच पूर्ण होईल आणि मॉनिटाईज म्हणतानंतर चॅनल मॉनिटाईज हा यूट्यूबच्या हातात आहे, त्याच्यासाठी आपल्याला आपलं कष्ट करत राहायचं आहे. आज ना उद्या तुमच्या आशीर्वादानं आपलाही चॅनल मॉनिटाईज होईलच. आणि मॉनिटाईज जरी नाही झाला मित्रांनो तरी सहा हजार सबस्क्रायबर हे काही कमी नाहीत आपल्यासाठी. आणि हे केवळ हे तुम्ही आपल्या प्रेमापोटी आणि तुम्हाला काहीतरी चॅनलमध्ये चांगलं बघितल्यामुळे तुम्ही सबस्क्रायबर लाईक करत आहात. आणि इथून पुढेही आपला चॅनलला तुम्हाला जर वाटत असेल चांगले व्हिडिओ आहेत किंवा देवादिकाचे आहेत किंवा सर्वांना आवडीचे आहेत तरच तुम्ही लाईक सबस्क्रायबर करता मित्रांनो. परंतु माझी विनंती आहे की नवीन यूट्यूब यूट्यूबरला काही जुने यूट्यूबर चांगली अशी माहिती देत नाहीत किंवा त्यांना आपण कमेंट केलं, लाईक केल्या तरी ते आपल्याला रिप्लाय देत नाहीत. त्याच्यामुळं आपलं कष्ट आपण सोडायचं नाही. आज ना उद्या तुमच्या आशीर्वादानं यश हे नक्कीच आपल्या पदरात पडेल आणि यूट्यूबला आपला चॅनल मॉनिटाईज झाल्याशिवाय राहणार नाही. आज मी तुम्हाला एवढंच सांगतो की माझ्यासाठी सहा हजार तीनशे सब सबस्क्रायबर म्हणजे तुमची ही प्रेमाची पोचपावतीच आहे. तर इथून पुढेही तुम्ही असेच आपल्या चॅनलला प्रेम द्यावे आणि मला सपोर्ट करावे आणि आपल्या मराठी माणसांना आपल्या तुम्ही सपोर्ट द्यावा, हीच आपल्याला मी माझ्या आपल्या तुमच्या आमच्या लाडक्या चॅनल Shahaji Misal यूट्यूब चॅनलतर्फे आपल्या सर्वांना विनंती करतो. जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद मित्रांनो. पुन्हा भेटूया नवीन चांगल्या काहीतरी खास व्हिडिओ घेऊन तुमच्यासाठी नक्कीच येईल. परंतु याच्यासाठी मला कमीत कमी दोनशे ते तीनशे व्ह्यूज तरी, आपलं मी छोटा यूट्यूबर आहे त्याच्यामुळे मी तुम्हाला म्हणत नाही की हजार पाचशे मला लाईक द्या, पण दोन दोनशे ते तीनशे व्ह्यूज जरी आल्या तरी माझ्यासाठी तुमचं प्रेम आहे हे मला नक्की समजेल. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन यूट्यूबर असाल तर एकमेकांना सपोर्ट करा. धन्यवाद. जय शिवराय.